नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक पाच अणूचे अंतरंग या पाठावरील आणखी काही बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न आहे, पहिल्या कवचातील इलेक्ट्रॉनांची ऊर्जा टिंबटिंब असते. पर्याय आहेत सर्वात कमी, सर्वात जास्त, समान, यापैकी नाही. पहिले कवच जे आहे ते के आहे, एल आहे, एम आणि एन आहे. ऊर्जा जी आहे याप्रमाणे वाढत जाते. याचा अर्थ के या कक्षेची जी ऊर्जा असणार आहे ती या ठिकाणी सर्वात कमी असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. प्रत्येक कवचात जास्तीत जास्त टिंबटिंब या सूत्राने मिळालेल्या संख्येइतके इलेक्ट्रॉन्स असू शकतात. प्रत्येक कवचाची जी इलेक्ट्रॉन क्षमता आहे ती टू एन स्क्वेअर या सूत्राने दाखवली जाते. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. यानुसार के या कक्षेची क्षमता दोन असेल, एल या कक्षेची क्षमता आठ असेल, एम या कक्षेची क्षमता ही अठरा असणार आहे आणि एन या कक्षेची क्षमता ही बत्तीस याप्रमाणे असते. सोडियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपण टिंबटिंब आहे. सोडियमचा अणुअंक जो आहे, सोडियमचा अणुअंक या ठिकाणी अकरा आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपण जे असणार आहे दोन आठ एक याप्रमाणे असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपण टिंबटिंब आहे. मॅग्नेशियमचा अणुअंक जो असणार आहे तो या ठिकाणी बारा असणार आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपण जे असणार आहे दोन आठ दोन याप्रमाणे असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आर्गॉनचे इलेक्ट्रॉन स्वरूपण टिंबटिंब आहे. आर्गॉन जो आहे याचा अणुअंक जो असणार आहे या ठिकाणी अठरा असणार आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपण जे असणार आहे दोन आठ आठ याप्रमाणे असेल. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. क्लोरीनचे इलेक्ट्रॉन स्वरूपण टिंबटिंब आहे. क्लोरीनचा अणुअंक जो आहे तो या ठिकाणी सतरा आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपण जे असणार आहे दोन आठ आणि सात याप्रमाणे असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फ्लोरीन अणुमधील सर्वात बाहेरचे म्हणजे बाह्यतम कवच कोणते? फ्लोरीनचा अणुअंक जो असणार आहे तो या ठिकाणी नऊ असणार आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपण जे असणार आहे दोन आणि सात असणार आहे. दोन म्हणजे हे के कवच असणार आहे, सात म्हणजे हे एल कवच असणार आहे. म्हणून फ्लोरीनचे जे बाह्यतम कवच असणार आहे ते एल कवच असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सोडियम अणुमधील बाह्य कवच कोणते? सोडियमचा अणुअंक जो असणार आहे तो या ठिकाणी अकरा असणार आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपण जे असणार आहे दोन आठ आणि एक असणार आहे. म्हणजे हा के शेल असणार आहे, हा एल कवच असणार आहे आणि हा एम कवच असणार आहे. म्हणजे सर्वात बाह्यतम कवच जे असणार आहे ते एम असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हायड्रोजन अणुमधील बाह्यतम कवच कोणते? हायड्रोजनचा जो अणुअंक असणार आहे तो या ठिकाणी दोन असणार आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपण पण दोन असणार आहे आणि ही पहिली कक्षा के असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
क्लोरीन या मूलद्रव्याची संयुजा टिंबटिंब आहे. क्लोरीन जे आहे, क्लोरीनचा अणुअंक जो आहे तो या ठिकाणी आपल्याला माहिती आहे तो सतरा आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपन जे असणार आहे दोन आठ आणि सात असणार आहे. अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी क्लोरीनमध्ये एक इलेक्ट्रॉनची आवश्यकता असणार आहे, म्हणून क्लोरीनची जी संयुजा जी असणार आहे ती एक असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. नियॉन या मूलद्रव्याची संयुजा टिंबटिंब आहे. नियॉन जो आहे त्याचा अणुअंक जो असणार आहे तो या ठिकाणी दहा आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आणि आठ असणार आहे. याचा अर्थ जी बाहेरची कक्षा आहे ती अष्टक स्थिती पूर्ण आहे, अष्टक पूर्ण आहे, त्यामुळे इलेक्ट्रॉन नियॉनची जी संयुजा असणार आहे ती या ठिकाणी शून्य असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फ्लोरीन या मूलद्रव्याची संयुजा, फ्लोरीनचा जो अणुअंक आहे तो या ठिकाणी आपल्याला माहिती आहे तो नऊ आहे, म्हणजेच दोन आणि सात आहेत. अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी फ्लोरीनला एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे. अष्टक पूर्ण करण्यासाठी अष्टक पूर्ण करण्यासाठी फ्लोरीनला एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे, म्हणून फ्लोरीनची संयुजा जी असणार आहे ती एक असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सोडियम या मूलद्रव्याची संयुजा टिंबटिंब आहे. या ठिकाणी सोडियमचा जो अणुअंक असणार आहे तो या ठिकाणी सोडियमचा अणुअंक अकरा असणार आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन आठ आणि एक आहे. म्हणजे हा इलेक्ट्रॉन आपण जर कमी केला म्हणजे दिला तर या ठिकाणी सोडियमचं अष्टक पूर्ण होणार आहे, म्हणून सोडियमची जी संयुजा आहे ती एक असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मॅग्नेशियम या मूलद्रव्याची संयुजा किती? मॅग्नेशियम जे आहे याचा अणुअंक जो आहे तो या ठिकाणी बारा आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपन जे आहे दोन आठ आणि दोन आहे. त्याचा अर्थ मॅग्नेशियममध्ये दोन इलेक्ट्रॉन जास्त आहेत. आपण हे जर दोन इलेक्ट्रॉन देऊन टाकले तर या ठिकाणी अष्टक स्थिती पूर्ण होणार आहे, म्हणून मॅग्नेशियमची संयुजा जी असणार आहे ती दोन असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कार्बन या मूलद्रव्याची संयुजा किती? कार्बनचा जो अणुअंक असणार आहे या ठिकाणी कार्बनचा अणुअंक जो आहे तो या ठिकाणी सहा असणार आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपन जे आहे दोन आणि चार आहे. अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी कार्बनला चार इलेक्ट्रॉन घ्यावे लागतील किंवा हे जे चार इलेक्ट्रॉन्स आहेत हे द्यावे लागतील, म्हणून कार्बनची जी संयुजा आहे ती या ठिकाणी चार असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ॲल्युमिनियम या मूलद्रव्याची संयुजा टिंबटिंब आहे. ॲल्युमिनियमचा जो अणुअंक आहे तो या ठिकाणी तेरा आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपन जे असणार आहे दोन आठ तीन असणार आहे. अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी ॲल्युमिनियमला तीन इलेक्ट्रॉन द्यावे लागणार आहेत, म्हणून ॲल्युमिनियमची जी संयुजा असणार आहे ती या ठिकाणी तीन असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
निष्क्रिय वायूची संयुजा टिंबटिंब असते. निष्क्रिय वायू जे असतात यांचं अष्टक पूर्ण असतं, यांचं अष्टक जे आहे ते पूर्ण असतं, म्हणून त्यांची संयुजा जी असते ती शून्य असते. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. खालील विधानांचा विचार करा. ज्या मूलद्रव्यात संयुजा इलेक्ट्रॉन संख्या चार किंवा त्यापेक्षा कमी असते त्या मूलद्रव्याची संयुजा त्यातील संयुजा इलेक्ट्रॉन संख्येएवढी असते. ज्या मूलद्रव्यात चार किंवा त्याहून अधिक इलेक्ट्रॉन असतात तेव्हा अष्टक पूर्ण होण्यासाठी जितके इलेक्ट्रॉन कमी असतात ती उणीवेची संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याची संयुजा होय. पर्याय आहेत विधान अ बरोबर, विधान ब बरोबर, विधान अ आणि ब बरोबर, विधान अ आणि ब दोन्ही चूक. म्हणजे वरील दोन्ही विधाने जे आहेत ते बरोबर आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मूलद्रव्यांचा हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म आहे. टिंबटिंब हा मूलभूत गुणधर्म आहे असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत अणुअंक, अणुवस्तुमानांक, अणुभार आणि रेणुभार. म्हणजे मूलद्रव्याचा अणुअंक हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. काही मूलद्रव्यामध्ये अणुअंक समान असतात परंतु अणुवस्तुमानांक मात्र विभिन्न असे अणु असतात. एकाच मूलद्रव्याच्या असा अशा भिन्न अणुवस्तुमानांक असलेल्या अणूंना टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत समस्थानिके, मिश्रणे, संयुगे, रेणुभार. म्हणजेच एका मूलद्रव्यांचा अणुवस्त वस्तुमानांक भिन्न व अणुअंक समान असेल तर त्यांना आपण समस्थानिके असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कार्बनचे टिंबटिंब समस्थानिके आहेत. पर्याय आहेत एक, दोन, तीन, चार. या ठिकाणी कार्बनची तीन समस्थानिके आहेत, म्हणजे सी बारा, सी तेरा आणि सी चौदा ही तीन समस्थानिके कार्बनची आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कार्बनची तीन समस्थानिके कोणती आहेत पर्याय विचारलेला आहे. पर्याय आहेत सी बारा, तेरा, चौदा, सी अकरा, बारा, तेरा, सी बारा, चौदा, पंधरा, सी बारा, चौदा, सोळा. म्हणून पर्याय क्रमांक एक सी बारा, तेरा, चौदा ही कार्बनची तीन समस्थानिके आहेत. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. समस्थानिकामध्ये टिंबटिंबची संख्या समान असते परंतु टिंबटिंबची संख्या भिन्न असते. म्हणजे समस्थानिकामध्ये प्रोटॉनची संख्या जी असते ती समान असते आणि न्यूट्रॉनची संख्या जी असते ती या ठिकाणी भिन्न असते. म्हणून पर्याय क्रमांक एक प्रोटॉन व न्यूट्रॉन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हायड्रोजनची समस्थानिके टिंबटिंब आहेत. पर्याय आहेत एक, दोन, तीन, चार. हायड्रोजनची या ठिकाणी तीन समस्थानिके आहेत. एक आहे हायड्रोजन, दुसरा आहे ड्युटेरियम ड्युटेरियम आणि तिसरा आहे ट्रिटियम. अशी एकूण तीन समस्थानिके आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
ड्युटेरियम व ट्रिटियम ही टिंबटिंबची समस्थानिके आहेत. पर्याय आहेत हायड्रोजन, कार्बन, सोडियम, हेलियम. ही हायड्रोजनची समस्थानिके आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब समस्थानिकाचा उपयोग केंद्रकीय विखंडन व वीज निर्मितीसाठी होतो. पर्याय आहेत युरेनियम दोनशे पस्तीस, कोबाल्ट साठ, आयोडीन एकशे एकतीस, सोडियम चोवीस. म्हणजे युरेनियमचा उपयोग जो आहे तो या ठिकाणी केंद्रकीय विखंडनासाठी होतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कॅन्सरसारख्या प्राणघातक आजारांवरील वैद्यकीय उपचारामध्ये टिंबटिंब या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग होतो. युरेनियम दोनशे पस्तीस, कोबाल्ट साठ, आयोडीन एकशे एकतीस, सोडियम चोवीस. म्हणजे कॅन्सरसाठी कोबाल्ट साठ हे किरणोत्सारी समस्थानिक वापरले जाते, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गॉयटर या थायरॉइड ग्रंथीच्या आजारावरील उपचारांमध्ये टिंबटिंबचा उपयोग केला जातो. गॉयटर जो आहे तो आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो. गॉयटर जो आहे तो आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो, म्हणून यासाठी आयोडीन एकशे एकतीस हे समस्थानिक वापरलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब किरणोत्सारी मूलद्रव्यांच्या समस्थानिकांचा उपयोग जमिनीखालून गेलेल्या नळामधील चिरा नळामधील चिरा शोधण्यासाठी होतो असे विचारलेलं आहे. पर्याय आहेत युरेनियम दोनशे पस्तीस, कोबाल्ट साठ, आयोडीन एकशे एकतीस, सोडियम चोवीस. म्हणजे सोडियम चोवीसचा उपयोग जो आहे तो नळामधील चिरा शोधण्यासाठी होतो, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब ह्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग जीवाश्मांचे वय ठरविण्यासाठी होतो. पर्याय आहेत युरेनियम दोनशे पस्तीस, कोबाल्ट साठ, आयोडीन एकशे एकतीस, कार्बन चौदा. म्हणजे जीवाश्मांचं वय ठरवण्यासाठी कार्बन चौदा हे समस्थानिके वापरले जाते, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. युरेनियम दोनशे पस्तीस ह्या समस्थानिकाच्या केंद्रकांचे विखंडन होऊन टिंबटिंब ह्या वेगळ्या मूलद्रव्यांची केंद्रके व दोन ते तीन न्यूट्रॉन निर्माण होतात. पर्याय आहेत क्रिप्टॉन ब्याण्णव, बेरियम एकशे एक्केचाळीस, वरील दोन्ही यापैकी नाही. म्हणजेच वरील दोन्ही या ठिकाणी निर्माण होतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी टिंबटिंबचा वेग व संख्या कमी करण्याची आवश्यकता असते. पर्याय आहेत प्रोटॉन, न्यूट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स यापैकी नाही. म्हणजे शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी न्यूट्रॉनचा वेग किंवा संख्या कमी करण्याची आवश्यकता असते, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉन्सचा वेग कमी करण्यासाठी टिंबटिंब यांचा संचलक किंवा मंदक म्हणून वापर केला जातो. या ठिकाणी संचलक किंवा मंदक असं आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय आहेत ग्रॅफाईट, जड पाणी, ग्रॅफाईट किंवा जड पाणी, ग्रॅफाईट आणि जड पाणी. म्हणजेच अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉनचा वेग कमी करण्यासाठी ग्रॅफाईट किंवा जड पाणी याचा उपयोग केला जातो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉन शोषून घेऊन त्यांची संख्या कमी करण्यासाठी टिंबटिंब इत्यादींच्या कांड्या नियंत्रक म्हणून वापरतात. नियंत्रक म्हणून विचारलेला आहे. पर्याय आहेत बोरॉन, कॅडमियम, बेरिलियम, वरील सर्व. वरील वरील सर्व जे आहेत यांचा उपयोग नियंत्रक म्हणून केला जातो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉन शोषून घेऊन त्यांची संख्या कमी करण्यासाठी बोरॉन, कॅडमियम, बेरिलियम इत्यादींच्या कांड्या टिंबटिंब म्हणून वापरतात. या ठिकाणी पर्याय आहेत नियंत्रक, संचालक, मंदक, उत्प्रेरक. या ठिकाणी हे सर्व जे आहेत ते नियंत्रक म्हणून वापरले जातात. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब ही मुंबईच्या भाभा अणुसंशोधन केंद्रात चार ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी कार्यान्वित झालेली भारतातील पहिली अणुभट्टी आहे विचारलेले. भारतातील पहिली अणुभट्टी कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय आहेत अप्सरा, आर्यभट्ट, बुद्ध, भास्कर. अप्सरा जी आहे ही भारतातली पहिली अणुभट्टी आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अणुमध्ये या अवअणुकणांची संख्या समान असते. कोणत्या अणुअवकणांची संख्या समान असते असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत प्रोटॉन व न्यूट्रॉन, न्यूट्रॉन व इलेक्ट्रॉन, प्रोटॉन व इलेक्ट्रॉन यापैकी नाही. म्हणजेच अणुमध्ये प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन यांची संख्या जी आहे ती समान असते. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कवचामधील इलेक्ट्रॉनची ऊर्जा कवच क्रमांकाप्रमाणे टिंबटिंब. पर्याय आहेत कमी होते, वाढत जाते, समान राहते, यापैकी नाही. म्हणजे इलेक्ट्रॉनची जी ऊर्जा आहे जाते म्हणजे के एल एम एन याप्रमाणे ऊर्जा जी असणार आहे ती वाढत जाणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.